नमस्कार मंडळी, Sadhan Kastakar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे स्प्रिंकलर सुरू आहे आणि हे स्प्रिंकलर आपण सूर्यफुलाची लागवड केली आहे त्यासाठी आहे. तर ती सूर्यफुलाची लागवड कशी केली आहे, कशा प्रकारे केली आहे, त्याची काय आपण काळजी घेतलेली आहे, कुठल्या प्रकारचं त्याला औषध लावलेलं आहे आणि ते उन्हाळ्यात जगवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. तर आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मी प्रत्यक्ष शेतामध्ये असल्यामुळे तुम्ही माझ्या रंगामध्येही फरक झालेला बघत असाल. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेऊया याची. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की आपल्या इथे ट्रॅक्टर चालू आहे आणि आपल्या इथे आधी तुरी होत्या आणि मग तुरीमध्ये बराचसा कचरा झालेला होता. हा कचरा आपण न कापता आपण या कचऱ्यामध्येच ट्रॅक्टर चालवलेला आहे, जेणेकरून आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आपला वाढेल. आणि आज आपण इथे संध्याकाळी सूर्यफुलाची लागवड करणार आहे. हा पण आपला एक पहिला प्रयोग आहे आणि आपण सूर्यफुलाची लागवड जी आपल्या घरच्यांसाठी पहिले करत आहे, म्हणजे घरी जे सनफ्लॉवर ऑइल आहे त्याची निर्मिती आपण घरीच करणार आहोत आणि जर उरलं तर मग आपण याचा विक्रीचा विचार करूया. पण हा आपला एक पहिला प्रयोग आहे, तुम्ही बघू शकता इथे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण हा ट्रायकोडर्मा आहे आपला, हे आपण मदर कल्चर घेतलेलं आहे डॉक्टर किसन चंद्रा यांचं आणि ह्या मदर कल्चरने आपण ट्रायकोडर्माच्या बरेचदा मल्टिप्लाय केलेलं आहे. आणि आपण आता सूर्यफुलाची आपण पेरणी करणार आहे, तर त्या पेरणीसाठी आपण सीड ट्रीटमेंटसाठी ट्रायकोडर्मा वापरत आहे. ते बघू शकता सूर्यफुलाच्या बिया आहे आपल्या इथे. हा पण एक आपण नवीन प्रयोग करतो इथे, बघूया. नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता आज आपल्याला भेटायला किती सारे आपले पक्षी आलेले आहेत, आपले मित्र आलेले आहेत आणि इथे सनसेट पण आहे. उद्या आपण आपल्या सूर्यफुलाची लागवड करणार आहे, त्यासाठी आपण थोडीशी मशागत करतोय ट्रॅक्टरने. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथे आपण सूर्यफुलाची लागवड करत आहे. आपण टोकन पद्धतीने लागवड करत आहे आणि आपण अंतर जे ठेवलेलं आहे हे दोन <clears throat> लाईनमधलं 2 फूट आणि बियांमधलं अंतर 1 फूट आपण ठेवलेलं आहे. थोडंसं आपण सूर्यफूल लागवड करायला उशीर झालेला आहे, कारण आपल्या इथे माणसांची कमी होती, पण माझे मध्य प्रदेशचे जे मित्र आहेत यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. पहिले आपण टोकन पद्धतीने सूर्यफूल लागवड करू आणि त्यानंतर आपण पाणी देण्याची इथे सुरुवात करू. मंडळी, काल आपली सूर्यफुलाची लागवड झालेली आहे. थोडा उशीरच झाला आहे त्याला, पण तरी आपण एक प्रयोग म्हणून याला केलेला आहे. तर आपण सूर्यफुलाची लागवड आहे ही 2 बाय 1वर केलेली आहे आणि उन्हाळ्यामुळे जमिनीला फार भेगा पडल्या आहे, त्यामुळे आपण पहिले इथे स्प्रिंकलरचं पाणी सुरू केलेलं आहे आणि जेव्हा उगवणी होईल त्यानंतर आपण तिथे ड्रिपच्या लाईनी आतरणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला जवळपास अर्धा एकरचा प्लॉट आहे. हा प्रयोग म्हणून आपण इथे सूर्यफुलाची लागवड केली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण उन्हाळी पिकांसाठी आता फेन्सिंग करून घेतो आहे.
या कंपाऊंडसाठी आपल्याला खर्च म्हणजे जर आपण परमनंट कंपाऊंड म्हटलं तर त्याला बराच खर्च येतो. तर त्यासाठी आपण काही वर्षापूर्वी ही एक युक्ती वापरली होती ज्याला सोलर फेन्सिंग असं म्हणतात. म्हणजे ग्रामीण भागात त्याला झटका कंपाऊंड असं म्हणतात. म्हणजे सोलर आणि बॅटरीचा करंट असतो तो. तर तुम्ही इथे बघू शकता की आपण म्हणजे आपल्या पूर्ण क्षेत्राला हे असं एक टेम्पररी कंपाऊंड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं म्हणजे पुढचे 1-2 वर्ष त्यांनी निघतील. त्यासाठी आपण बांबू विकत घेतले आहे. जवळपास आपल्याला याचं 100 बांबूची गरज पडली. एक बांबू जवळपास 25 रुपयाला पडतो. आणि त्याचसोबत आपण हे इन्सुलेटर बघू शकता. हे इन्सुलेटर फार उत्तम आहे. जेव्हा मी सुरुवात केली होती शेतीची तर त्यावेळेस अशा प्रकारचे इन्सुलेटर नव्हते. तर मग आम्ही PVC pipe किंवा प्लास्टिकचे पाईप वापरायचो त्यासाठी. पण हे इन्सुलेटर अत्यंत सोपं आहे. ह्याची किंमत 2 रुपये 60 पैसे आहे. तर आम्हाला जवळपास म्हणजे एका खांबाला 4 लागले, म्हणजे 400 इन्सुलेटर आपल्याला इथं लागलेले आहे. तर आमच्या भागामध्ये जनरली नीलगाय आणि रानडुकरांचा प्रचंड प्रादुर्भाव आहे. आणि उन्हाळ्यात इवन उन्हाळ्यात जर आपण बघितलं तर गावातील जे जनावरं आहे, गाई बैलं यांचाही त्रास होतो. तर याच्यापासून जर आपल्याला पिकाला वाचवायचं असेल तर त्यासाठी आपण फेन्सिंग केलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही माझ्या मागे माझे काही साथीदार आहे जे आता एक कंपाऊंडचं काम करत आहे. तर आपण एक साधारण 1.5 फुटाचा खड्डा खोदलेला आहे आणि त्यामध्ये बांबू वापरलेला आहे. आणि काही ठिकाणी जिथे आपली जमीन व्यवस्थित अशी समान नाही, सपाट नाही, त्या ठिकाणी मग आपण लोखंडाच्या याचा वापर केलेला आहे, लोखंडाच्या खांबाचा वापर केला आहे. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनल आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणत राहू. आणि धन्यवाद. जय किसान.